नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भाग्यवान पुरुषांची तेरा लक्षणे आज आपण पाहणार आहोत. स्वागत आहे तुमचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाग्यवान पुरुषांची तेरा लक्षणे जी प्रत्येक माणसामध्ये नसतात. मित्रांनो, प्रत्येक मानवी शरीर अद्वितीय आणि विशेष असते आणि समुद्रशास्त्राच्या मते आपल्या शरीराची बनावट आणि त्यावरील काही आश्चर्यकारक गुण आपल्या जीवनाबद्दल आणि नशिबाबद्दल सखोल माहिती प्रदान करतात. या गुणांद्वारे आपण जाणून घेऊ शकतो की आपला जीवनप्रवास कोणत्या दिशेने जात आहे आणि आपण संपत्ती आणि समृद्धीकडे जात आहोत की नाही. आपल्या आयुष्यात असे काही वैशिष्ट्य आहे जे आपण ज्या आपण खरोखर भाग्यशाली आहात हे सूचित करते. आज आम्ही आपल्याला त्या विशेष निशाण आणि शरीराच्या भागांबद्दल सांगणार आहोत ज्या आपल्या जीवनात संपत्तीचे आगमन दर्शवते. हे गुण फक्त संपत्तीबद्दलच ना सांगत नाही, तर हे देखील दर्शवते की आनंद, समृद्धी आणि अफाट यश आपल्या नशिबात लिहिले गेले आहे. आजच्या भौतिक जगात बरीच संपत्ती आहे. प्रत्येकाला पैशाची आवश्यकता आहे, मग तो गरीब किंवा श्रीमंत आहे. संपत्तीशिवाय धर्म किंवा किंवा कर्म दोघेही करता येणार नाहीत. संपत्तीशिवाय आपण भुकेलेला भुक भुकेल्याची भूक मिटू शकत नाही. पवित्र शास्त्रात नमूद केलेल्या समुद्राच्या आणि शरीराच्या बनावटीमध्ये नमूद केलेल्या या गुणांच्या आधारे जो माणूस खूप भाग्यवान आहे आणि त्याच्या जीवनात धनवान होणे लिहिले आहे, हे लोक त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या भागीदारासाठी भाग्यवान असतात आणि त्यामुळे त्यांचे सर्व कुटुंब सुखात जीवन जगतात. आपल्या शरीरावर असे गुण आहेत की जे आपले भाग्य चमकवतील. चला तर मग जाणून घ्या आणि पहा की संपत्तीची देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्यावर कायमचे राहतील का? परंतु त्याआधी आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी आपल्यावर असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक, सद्गुणी संतान प्राप्ती. ज्याच्या घरात सद्गुणी संतान जन्म घेते ती व्यक्ती भाग्यवान माणसांमध्ये कमी नाही. शास्त्रवचनामध्ये असे म्हटले गेले आहे की सांस्कृतिक, सुशिक्षित आणि आईवडिलांचा आदर करणारी संतान ज्याच्या घरात जन्म घेते त्यांची वृद्धावस्था सुखमय होते. असे व्यक्ती वृद्धावस्थेतही सुख भोगतात आणि मृत्यूनंतरही परलोकाचा आनंद घेतात. म्हणूनच असे म्हटले जाते की पूत सपूत तर संपत्ती जमा होय, पूत कपूत तर धनाचा नाश होय.
दोन. सुकन्या पत्नी मिळणे हा एखाद्या माणसासाठी खूप भाग्यवान संकेत आहे. शास्त्रात असे सांगितले गेले आहे की जी स्त्री आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा लक्षात ठेवून कामे करते ती सुकन्या असते. ज्या पुरुषांच्या पुरुषांची सुकन्या स्त्रीशी लग्न होते त्यांची आयुष्य भले कमी असो तरीही त्यांच्या घरात नेहमी बरकत आणि सुख असते. तीन. कासवाच्या आकाराची पाठ. ज्याची पाठ कासवाच्या आकाराची असते तो खूप श्रीमंत आणि भाग्यवान असतो. तळहाताच्या मध्यभागी तीळ असलेल्या माणसाला असे म्हटले जाते की त्याला वाहनाचे सुख आणि समाजात खूप आदरसन्मान मिळतो. चार. छातीवर केस. छातीवर बरेच केस असणाऱ्या पुरुषांना त्यांच्या आयुष्यात खूप आनंद, सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. अशा व्यक्ती स्वभावाने खूप समाधानी असतात आणि स्वतःसाठी जीवन जगतात. पाच. पायाची करंगळी मोठी. जर एखाद्या माणसाच्या पायाचे छोटे बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर असे लोक खूप श्रीमंत असतात. ज्याची मांडी लांब, जाड आणि मजबूत असते अशा पुरुषांचे भाग्य नेहमीच त्यांची साथ देते. सहा. लहान मान आणि साधारण मान खूप शुभ मानली जाते. अशा मानेचे लोक ज्याची मान लांब नसते त्यांच्या आयुष्यात ते बरेच धन कमवतात. सात. ज्या पुरुषांच्या पायाचे सर्वात लहान बोट त्यांच्या पायाच्या इतर सर्व बोटांपेक्षा मोठे असते अशा पुरुषांना त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते आणि असे लोक त्यांच्या आयुष्यात खूप पैसे कमवतात. आठ. ज्यांच्या हातात शंख, चक्र, गदा, रथ किंवा बाण अशा प्रकारचे निशाण असलेले लोक त्यांच्या जीवनात कोणावरही राज्य करण्याचा अधिकार नक्कीच मिळवतात. ज्या पुरुषांच्या हातात त्रिकोणाचे चिन्ह असलेले पुरुष त्यांच्या कुटुंबाचे नाव रोशन करतात. असे लोक सुखसोयींनी भरलेले असतात आणि त्यांचा स्वभाव खूप आनंदी असतो. दहा. पायावर तीळ असलेले व्यक्ती खूप भाग्यवान असते आणि ते आपले जीवन एखाद्या राजासारखे व्यतीत करतात. अकरा. ज्या पुरुषांचे डोके गोल असते आणि कपाळ रुंद असते ते बरेच प्रभावशाली असतात आणि सर्व प्रकारचा आनंद त्यांच्या कुटुंबास देण्यास प्रयत्न करतात. बारा. निरोगी शरीर आणि मन हे शरीराचे सर्वात मोठे लक्षण आहे. शास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की भाग्यवान होण्याचे पहिले लक्षण म्हणजे आपले शरीर नेहमीच निरोगी असावे. तेरा. कायमस्वरूपी उत्पन्न हे भाग्यशाली असण्याचे मोठे लक्षण मानले जाते. जर आपणास अचानक खूप सारे पैसे कोणत्या तरी मार्गातून मिळाले आणि यामुळे आपले कायमस्वरूपी उत्पन्न तयार झाले तर हे समजले पाहिजे की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे.
अशा प्रकारे आपण भाग्यशाली पुरुषांची तेरा लक्षणे पाहिली. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.